नमस्कार, Your Recipe Book हिवाळा स्पेशल सिरीज आपण सुरू केले आणि आजच्या भागामध्ये आज आपण बाजरीची भाकरी कशी करायची ते पाहतोय. थंडी सुरू झाली आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणं अतिशय उत्तम मानलं जातं, कारण बाजरी ही उष्ण असते आणि या थंडीमध्ये जर बाजरीचं सेवन केलं तर शरीराला सुद्धा उष्णता मिळते. आजच्या या भागामध्ये आज आपण बाजरीची भाकरी कशी करायची ते पाहतोय. खूप जणींना बाजरीची भाकरी थापायला जमत नाही, तर त्यासाठी काय करायचं म्हणजे व्यवस्थित भाकरी थापता येईल हे मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. याशिवाय ज्वारीच्या भाकरीच्या तुलनेत बाजरीची भाकरी थोडीशी पातळ थापावी लागते, म्हणजे ती चवीला चांगली लागते आणि छान खरपूस अशी होते. तर भाकरी थापत असताना किंवा भाजत असताना काय काय काळजी घ्यावी म्हणजे भाकरी अगदी व्यवस्थित तयार होईल हे टिप सोबत मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. वेळ न घालवता पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाजरीचं पीठ कसं असावं. आता बाजरीचं पीठ दळून आणत असताना फार फार तर पंधरा ते वीस दिवसासाठी लागेल इतकंच दळून आणा, कारण बाजरीचं पीठ फार फार तर पंधरा ते वीस दिवस त्याच्या भाकरी चवदार आणि छान लागतात. पण त्यानंतर मात्र पिठाला थोडासा कडवटपणा यायला लागतो आणि भाकरी सुद्धा थोड्याशा कडवट लागतात. त्यामुळे बाजरीचं पीठ फार जास्त दिवसासाठी दळून आणू नका. तर या ठिकाणी मी बाजरी गिरणीतून दळून आणली आहे, फार तर चार दिवस झाले असतील. आज आपण त्याच्या भाकरी बनवतोय. आता बाजरी गिरणीतून दळून आणल्यानंतर एक चार पाच दिवस याच्यामध्ये उष्णता असते, त्यामुळे पिठाला चांगला चिकटपणाही असतो. अगदी साध्या पाण्यामध्ये पीठ जरी मळलं तरी भाकरी व्यवस्थित थापता येतात, फारशा चिरा त्याला जात नाहीत. पण आठ ते दहा दिवसापूर्वी बाजरीचं पीठ जर दळलेलं असेल तर मात्र त्यातला चिकटपणा थोडासा कमी होत येतो आणि मग अशा वेळेला तुम्ही कोमट पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतलं तरी चालेल. आज इथं आपण जे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे ते चार दिवसापूर्वी दळलेलं आहे. सध्याच दळलेलं असल्यामुळे याच्यामध्ये चिकटपणा आहे, तर आपण साधं पाणी वापरून हे पीठ मळून घेणार आहे. तर आता हे पीठ कसं मळायचं ते पाहूयात. एक कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ दळताना खूप बारीक नाही किंवा खूप ज्वारीचं पीठ दळतात तसं जाडसर पण नाही दळायचं, थोडंसं बारीक असं दळलेलं आहे. आता एक कप हे बाजरीचं पीठ घेतलंय, याच्या आपण दोन भाकरी करतोय. आता अंदाजाने मोजायचं तर काय करायचं, हे बघा एवढं पीठ घ्यायचं, एक एवढ्या पिठामध्ये एक भाकरी तयार होते. पिठाचे असे भाग करून पीठ मोजून घेतलं ना की जेवढ्याच तेवढ्या भाकरी तयार होतात, कमी किंवा जास्त अजिबात होत नाही. तर आता इथं आपण दोन भाकरी करतोय, तर भाकरीचं पीठ मळून घेऊयात. तर पीठ मळण्यासाठी इथं मी साधं पाणी वापरणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाजरीचं पीठ मळून ठेवल्यानंतर जसजशा आपण भाकरी करत राहतो उरलेलं पीठ आहे ते सैल पडायला लागतं, त्यामुळे भाकरी व्यवस्थित थापता येत नाही. म्हणून काय करायचं, एका वेळेला एक किंवा दोन भाकरीचंच पीठ मळून घ्यायचं, तेवढ्याच भाकरी करून घ्यायच्या, लागेल तसं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. तर आज आपण दोन भाकरी करतोय तर दोन भाकरीचं पीठ एकदमच मळून घेणार आहे. तुम्ही जर जास्त भाकरी करणार असाल तर एका वेळेला दोन भाकरीचं पीठ मळून घ्या, तेवढ्याच भाकरी करा आणि मग पुन्हा त्याच वेळेला दुसरं पीठ घेऊन दुसरं पीठ मळून घ्या आणि मग त्याच्या भाकरी करा.
तर आता हे पीठ आपण मळून घेऊयात. पीठ मळण्या अगोदर आपल्याला भाकरीसाठी लागणारा तवा पहिल्यांदा गरम करायला ठेवायचा आहे. गॅस मध्यम ठेवूयात आणि तवा चांगला गरम करून घेऊयात. पीठ मळेपर्यंत आणि भाक-, पहिली भाकरी थापेपर्यंत तवा आपला चांगला तापायला हवा, तरच भाकरी व्यवस्थित भाजता येते. तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊ आणि पहिली भाकरी थापून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ पटकन पातळ होतं, त्यामुळे एकदम पाणी घालू नका, अगदी थोडं थोडं घालायचं आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला पीठ खूप मळायचं नाही, फक्त पाण्यामध्ये याला ओलवून घ्यायचं आहे आणि पाणी घेत असताना अगदी थोडं थोडं घ्या, म्हणजे पीठ अगदी सैल पडणार नाही. तर हे पहा, पीठ मी फक्त पाण्यामध्ये ओलवून घेतले, अजूनही मळलेलं नाही, खूप घट्ट आहे. आता काय करायचंय, याचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत, कारण आपण दोन भाकरी करतोय. एक गोळा घेऊयात आणि आता याला मळून घ्यायचंय. तर अगदी थोडंसं पाणी घ्यायचंय आणि पाण्याच्या हाताने याला मळून घेऊ. पीठ तुम्ही जितकं जास्त मळाल ना, भाकरी तितकीच छान होते आणि भाकरी थापत असताना अजिबात त्याच्या कडा फाटत नाहीत. त्यामुळे भरपूर पाण्याचा वापर नाही करायचा. हाताने हे बघा या पद्धतीनं असं याला मळून घ्यायचं. अगदी एक चमचाभर पाणी मी शेवटी वापरलं आणि पीठ असं हे मळून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी सॉफ्ट तयार झालेलं आहे. पीठ मळून तयार झालं की याचा आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा आहे किंवा गोळा तयार करून घ्यायचा. भाकरीसाठी गोळा तयार करत असताना गोल नाही करायचा, असा थोडासा चपटा करून घ्यायचा आहे किंवा हातामध्ये तुम्ही चार बोट मागे करून या वरच्या तळ हाताने याला प्रेस करत असा गोळा तयार करून घेतला तरी चालेल. तर इथं आपला हा गोळा तयार झालाय, याला थापून घेऊ. भाकरी इथं मी पोळपाटवरती थापणार आहे, त्यामुळे पोळपाट घेतलंय. तुम्हाला जर परातीतच थापायची असेल तसं थापलं तरी चालेल. तर आता हा गोळा जो आहे तो आपण थापून घेणार आहे. त्यासाठी थोडंसं बाजरीचं कोरडं पीठ घ्यायचं आहे, असं हलकंसं पसरून घ्यायचं, यावर गोळा ठेवायचा आहे. हाताला सुद्धा थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊ. पहिल्यांदाच भाकरी करताय ना तर खूप जास्त कोरडं पीठ लावू नका, कारण पीठ जर जास्त झालं तरी भाकरी पोळपाटवरती फिरत नाही. अगदी थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. एक हात एका बाजूला लावायचा आणि दुसऱ्या हाताने आपल्याला भाकरी गोलाकार फिरवत थापून घ्यायची. थापत असताना भाकरीचा जो कडेचा भाग आहे त्यावर आपल्याला प्रेस करायचा आहे आणि भाकरी गोल फिरवायची. मध्ये अजिबात भाकरी थापायची नाही.
भाकरी थोडीशी थापून झाली की उचलून घ्यायची. खालचं जे पीठ आहे ते एकसारखं करायचं आहे. सगळं पीठ मध्ये घालायचं, पुन्हा त्यावर गोळा ठेवायचा आहे. भाकरी आता थोडीशी मोठी झाली आहे, त्यामुळे दोन्ही हाताने याला आपल्याला थापून घ्यायचं आहे. भाकरी थापत असताना कडेवरतीच थापायची आणि गोलाकार फिरवायची. भाकरी गोलाकार फिरवत आपल्याला थापून घ्यायची. जर खूप हाताला चिकटतंय असं वाटलं तर थोडंसं कोरडं पीठ लावून घेतलं तरी चालेल, म्हणजे भाकरी हाताला चिकटणार नाही आणि एकसारखी फिरवता येईल. भाकरी इथं माझी थापून झाली आहे. हे बघा, भाकरीच्या कडा अजिबात फाटलेल्या नाही आहेत, कारण पीठ आपण व्यवस्थित मळलं होतं. आता भाकरीच्या कडा एकसारख्या होण्यासाठी काय करायचं, या हाताने भाकरी गोल फिरवायची, दुसरा हात कडेला लावायचा आणि याच्या कडा एकसारख्या करून घ्यायच्या. इथं आपली भाकरी थापून झाली आहे. तवा सुद्धा चांगला गरम झालेला आहे. गॅस इथं मध्यम ठेवलाय. यावरती आता भाकरी भाजून घेऊयात. भाकरी भाजण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाकरी आपली थापण्याआधी तवा चांगला गरम झालेला असावा. खूप अतिशय गरम सुद्धा नको, नाहीतर मग भाकरी तव्यात टाकल्या टाकल्या तिला खूप सारे पोके येतात. तर तवा आपल्याला मध्यम गरम करून घ्यायचा आहे. भाकरी पोळपाटवरती उचलायची आणि तव्यामध्ये टाकून घ्यायची. आता भाकरी कशी उचलायची ते बघूयात. भाकरीवरती असा हात ठेवायचा, काठावर आणायची, खाली हात घालायचा आणि भाकरी आपल्याला उचलून घ्यायची. तापलेल्या तव्यावरती भाकरी टाकूयात. तव्यात टाकल्यानंतर याला आपल्याला वरून पाणी लावायचं आहे. पीठ लावलेली बाजू वर येईल या पद्धतीने भाकरी तव्यात टाकून घ्यायची. दुसरी गोष्ट, भाकरीला पाणी लावत असताना जिथं आपण पाणी लावले तिथं सारखा सारखा हात फिरवायचा नाही, जो कोरडा भाग आहे तिथंच फक्त पाणी लावायचं. भाकरीला पाणी लावल्यानंतर एक दोन सेकंदामध्येच पाणी लगेच सुकतं. भाकरी खूप कोरडी करायची नाही, थोडंफार पाणी सुकलं की लगेच आपल्याला भाकरी पलटून घ्यायची. आता भाकरीची दुसरी बाजू मात्र आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची. आता उरलेला जो गोळा होता भाकरीचा त्याला थोडासा पाण्याचा हात लावून मऊसूद करून घेऊ. खूप जास्त पाणी नाही लावायचं, अगदी थोडंसं पाणी लावून याला मळून घ्यायचं. गोळा मळून तयार झाला की सुद्धा भाकरी थापून घेऊ. भाकरी थोडीशी मोठी झाली की दोन्ही हाताने याला थापून घ्यायचं. तव्यात असणाऱ्या भाकरीची आपली एक बाजू भाजून झाली आहे बघा, अगदी अलगद निघते, काहीच करावं लागत नाही. चेक करायचं भाकरी एकसारखी भाजली आहे का, भाजली नसेल, काठावरती कच्ची असेल तर भाजून घ्या. आता इथं आपली ही पूर्ण भाकरी भाजून झाली आहे, याला तव्यामध्ये उलटी करून घेऊ आणि भाकरीची पहिली बाजू आपल्याला भाजून घ्यायची. ती भाजायला फारसा वेळ लागत नाही, पटकन भाकरी भाजली जाते.
भाकरी फाटली माझी. भाकरी इथं भाजून झाली आहे, हे बघा, छान खमंग खरपूस अशी आपली भाकरी भाजून तयार झाली. याला एका बुट्टीमध्ये काढून घेऊयात. म्हणजे काय होतं ना, बुट्टीमध्ये काढल्यामुळे खालची वाफ खालच्या खाली निघून जाते आणि भाकरीला पाणी जास्त सुटत नाही. या भाकरीच्या बुट्टीमध्ये तुम्ही पांढरं कापड असेल तर ते घातलं तरी चालेल. दुसरी भाकरी सुद्धा जी आपली थापून तयार आहे ती सुद्धा भाजून घेऊ. गॅस मध्यम ठेवायचा आहे, तवा चांगला गरम असावा. यावरती पीठ लावलेली बाजू वर येईल या पद्धतीने भाकरी घालायची आणि वरून याला लगेच पाणी लावून घ्यायचं. पाणी लावून होईपर्यंतच पटकन सुकलं जातं, लगेच भाकरी पलटून घ्यायची. पाणी लावलेली बाजू जास्त वेळ सुकवायची नाही, नाहीतर मग भाकरीला खूप सारे तडे जातात. एखादा मिनिट पुन्हा भाकरीची दुसरी बाजू भाजून घेतलेली आहे, छान भाजली गेलेली आहे. याला तव्यामध्ये पलटून घ्यायचंय आणि पुन्हा पहिली बाजू थोडा वेळ भाजून घ्यायची. लक्षात घ्या, भाकरी भाजण्याची संपूर्ण प्रोसेस आपल्याला मध्यम किंवा मोठ्या गॅसवरच करायची आहे. गॅस कुठेच आपल्याला कमी करायचं नाही. दुसरी भाकरी सुद्धा आपली भाजून तयार झालेली आहे, याला सुद्धा बुट्टीमध्ये काढून घेऊ. तर इथं आपण दोन भाकरी केलेल्या आहेत, हे बघा, मस्त अशा आपल्या भाकरी खमंग अशा भाकरी तयार झाल्या. काय सुरेख दिसत आहेत, अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत, खरपूस आपण भाजलेले आहेत, त्यामुळे चवीला सुद्धा खूप छान लागतात. bajarichi bhakari कशी करायची ते आज आपण पाहिलं. करायला खूप सोपी आहे. अगदी सोप्या स्टेप्समध्ये तुमच्यासोबत कशी भाकरी करायची हे शेअर केलेलं आहे. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.